मशीन नंबर आणि सेव्हन्टी सीचा जो फॉर्म आहे त्या लॅच होत नसल्यामुळे आणि अनेक मशीनला सील नसलेल्यामुळे काही मशीनला सेंट्रल सील आहे बाकीचे दोन सील नाही आहेत आणि काही मशीन चे स्पेअर पार्ट जे आहेत ते आजूबाजूला आढळत आहे त्या मशीन ओपन करून लावले की लावताना ते विसरून घेतून गेलेले आहेत म्हणजे मशीन सोबत छेडछाड झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत एक दोन प्रकरण नव्हे तर इथं कमीत कमी आठ ते दहा मशीन सोबत असं झालेलं आहे आणि असंख्य आम्ही स्ट्रॉंग रूम पण पाहिलेली आहे तिथे पण असेच प्रकार आढळून आलेले आहे शंभर टक्के याबाबत आम्ही शासन काय हे फेअर इलेक्शन आहे की अनफेअर याबाबत आपण वरिष्ठांना पत्र पत्रकारितेच्या माध्यमातून आणि शासनाला ही बाब निश्चित आपण कणावर टाकावी आणि इथे जे काही आरो असतील ते कोणत्याही प्रकारचं आमचं ऐकून घेत नाहीत काही नाही काही नाही असं समजा प्रोसेस पुढे घेत आहेत फक्त हे लोकशाहीची हत्या आहे असं मला आज मनावसं वाटतं काही मशीन सुरू असल्याचं समजलं काही मशीन सुरू होत्या त्या लॉक केलेल्या नव्हत्या हे पण सत्य आहे नमस्कार मी राजेश अरुण एकशे त्रेपन्न तहसील मनसेचा आता मतमोजणी सुरू होती आता आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीन मध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढ्या त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतात त्यांना विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक देण्याआधी हा एकच आवश्यकतं त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढं दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्क्याचा कसं आवश्यक सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार वत माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी आम्हाला काही होत पडतं म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा मतं फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या हाती मतदान मिळाली असा घोळ आहे मी ज्या ते बट्टी एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण मत मांडा इलेक्शन्स बंद करून टाका अतिशय संताप आलेले बंद करा इलेक्शन्स दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन फ्रॉड निघालेले नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे म्हणतात प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अटर्न साहेब जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दरवळ वेळ होत असेल की ते तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षासार इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही ना चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पटेल नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो हां तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनिषदाईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या वॉर्डमध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हां उमेदवाराला तीन हजार उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतं का आई बहिणीची बायकोची घरातली आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलं हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमच्या टॅक्सचे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचं नाही काही द्यायचं नाही हा त्या हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक रूल लावतात धडा रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन आहे ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शूड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाहीच झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती ही जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शी शूड डिग्न शी शूड मेंटेन अ डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्या गोळ झालाय मनसेला मतदान माझ्या घरी आमचे चार मतदान दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल हे लोक चार चार पक्ष तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात अरे हिम्मत असेल तर आमची लढा ना मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार ना की ताकद लावू माणसाची आम्ही शांत काय ना शांत त्याच्यामुळे आम्ही शांत घेतले नंबर अतिशय अतिशय लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटतं जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन सहा सहा मतं मला वाटतं एक्सप्लेन जर केलं तर बरोबर पीपीएच एक्सप्लेन करा एक्सप्लेन करे असं थोडे होते एकाच्या घरात दहा दहा वीस वीस मतदानाची कुठे पीपीएच शाळा आहे तिथे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची कार्यालय फक्त पाच मतं लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत मग तिथे फक्त पाच जनकल्याण नगर मध्ये मनसे शोधी काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त का लीड कसं का काय येतात त्यांचं आणि अख्खे शिवसेनी लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत गेले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही बसा आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही यूज नाहीये माझं okay. जे ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हॉट इज गोइंग ऑन युअर व्हॉट इज गोईंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो एवढेच मिळणार आहेत करून दहा हजार लीड पुढे कसं काय लीड पुढे जातात लीड त्यांची कशी काय पुढे अतिशय दुर्दव्य लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलं आहे तर मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का नाही आम्हाला जेलभर टाकण्याची भाषा करतात त्यापेक्षा म्हणतो आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं चुकीच आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या पेहरुकच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय का त्यामुळे नमस्कार जय हिंदी महाराज